यानंतर बातमी आहे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या संदर्भातली. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आजचे नियोजित कार्यक्रम रद्द केलेले आहेत. आजारी असल्यामुळे नियोजित कार्यक्रम रद्द केल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाने दिली आहे. मंगळवारी रात्री वरळी डोम इथं पार पडलेल्या बैठकीमध्ये देखील Ajit Pawar अनुपस्थित होते. मंगळवारची बैठक प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वात पार पडली. अवैध मुरुम उपसा प्रकरणावर IPS महिला अधिकाऱ्याला दमदाटी प्रकरणावरून मुख्यमंत्री फडणवीस हे अजित पवारांवर नाराज असल्याची माहिती समोर आली होती आणि त्यानंतर आता लगेच अजित पवारांच्या आजाराची माहिती समोर आल्यानं उलटसुलट चर्चा रंगलेल्या आहेत.
मला स्पष्टपणे त्याच्यात एवढंच वाटतंय की आत्ताच्या घटकेला हे आपण अजित पवारांचे ड्रामे जे आहेत ते अनेकदा बघितले आहेत. ते not reachable होणं, आजारी आहे म्हणून सगळे मीटिंग्स कॅन्सल करणं, हे एकदा नाही अनेक वेळा महाराष्ट्राने बघितलंय. आणि त्याच्यात मला असं वाटतं की त्यांना त्याच्यात वाईट वाटण्याचं खरं काही कारणच नाहीये. त्यांनी जी भूमिका घेतली होती अतिशय चुकीची होती. खरं तर माध्यमांशी समोर जाऊन बोलण्याची हिंमत त्यांनी दाखवायला हवी होती. स्पष्ट लोकांना सांगायला हवं होतं की हो बाबा मी चुकलो, पुन्हा एकदा चुकलो, मला माफ करा. पण हे न म्हणता हे नेहमीच त्यांचा जो ड्रामा आहे तो पुन्हा एकदा सुरू झालेला आपल्याला दिसतोय.
Mahayuti त या सगळ्यांमुळे दादांना टार्गेट केलं जातंय, कारण दादाचेच मंत्री काही दादाच्या विरोधात स्टेटमेंट केलं या सगळ्यावरून.
हे नाही मला माहिती, कोणाचा अंतर्गत तो त्यांचा प्रश्न आहे. मला लिमिटेड माहिती आहे की ह्या राज्यामध्ये एक IPS जी मेरिटवर पास झालेली मुलगी आहे ती निष्ठेने तिचं काम करते. दुर्दैव आहे की तिच्या क्रेडेन्शियल्सवर यांनी प्रश्न उपस्थित.
ते कार्यक्रम का रद्द केले आम्हाला कळणार नाही, परंतु सत्ता पाहिजे यासाठी काही सहन करायची तयारी भाजपची आहे. IPS IAS अधिकाऱ्यांचा अपमान झाला तरी चालतं, हा संदेश यातून गेलाय महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. UPSC झाल्यानंतर प्रत्येक अधिकारी महाराष्ट्रामध्ये पहिली सेवा देता येईल का हे स्वप्न या देशामध्ये पाहत होता. आता ती वास्तवता राहिली आहे का अशी शंका आज या सगळ्या प्रकरणामधून निर्माण झालेली आहे.
Zee 24.